पोलीस अधीक्षकांतर्फे मौलवीगंज आणि भंगार बाजार परिसरात मतदान केंद्रांची पाहणी, सुरक्षात्मक उपाययोजनांचा घेतला आढावा. धुळे लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील मतदान केंद्रांच्या सुरक्षिततेची पाहणी पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्यासह अनेक अधिकारी पदाधिकारी यांच्या उपस्थितीत मतदान केंद्रांची पाहणी करण्यात आली. मतदान केंद्रांची पाहणी करताना मतदानाच्या दिवशी कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही याची दक्षता घेतली जात आहे. धुळे लोकसभा मतदारसंघासाठी येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर भंगार बाजार 20 नंबर शाळा आणि मौलवीगंज 25 नंबर शाळा येथे धुळे पोलीस दलातर्फे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरक्षात्मक उपाययोजना आणि पोलीस बंदोबस्त यासंदर्भात सातत्याने आढावा घेतला जात आहे. मतदान निर्विघ्न पार पाडण्यासाठी कोणताही अनुचित प्रकार या दरम्यान घडणार नाही यासाठी सर्वतोपरी उपाययोजना पोलिसांकडून केल्या जात आहेत. यावेळी पोलीस अधीक्षकांनी सुरक्षेसंदर्भातील आढावा घेतला. शहरातील बहुतांशी मतदान केंद्र हे शाळा महाविद्यालयांमध्ये असल्याने तेथील सुरक्षात्मक कंपाऊंड, सुरक्षेसाठीचे CCTV कॅमेरे यांची पाहणी केली. तसेच ज्या मतदान केंद्रांभोवती रहिवाशी भाग, व्यावसायिक दुकाने असतील अशा ठिकाणी रहिवाशी व व्यावसायिकांना सूचना देत नोटिसा बजाविल्या जाणार आहेत, जेणेकरून त्यांच्यामुळे मतदानाच्या सुरक्षिततेला अडथळा निर्माण होणार नाही. त्याचप्रमाणे मतदानासाठी येणाऱ्या मतदारांसाठी पार्किंगची व्यवस्थेचाही आढावा यावेळी घेण्यात आला. Dhule crime news Abdul Rahman Malik, Dhule.